आपण कितीही चांगले वागलो तरी काही लोकांना आपल्यासोबत निगेटिव्हच वागायचं असतं, पण आपण त्यांच्या वागण्याचा स्वतःवर किती परिणाम होऊ द्यायचं ते आपल्या हातात आहे. आपल्या आयु आजूबाजूच्या असलेल्या नकारात्मक लोकांकडून स्वतःचं मानसिक आरोग्य जपायचं असेल तर हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. या व्हिडिओमध्ये मी अगदी मॉर्निंगपासूनचा माझा रुटीन, टिफिन आयडियाज, त्यानंतर मुलांसोबतचं माझं टाईम आणि बरेच घरातील छोटी मोठी कामे जे आहेत ते सुद्धा मी इथे शेअर केलेली आहे. सो व्हिडिओ कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत बघा. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सो गृहिणी सतत आनंदी राहण्यासाठी काय करावं आणि नकारात्मक लोकांपासून स्वतःला कसं दूर ठेवायचं, हे नकारात्मक लोक कोण आहेत, यांना कसं ओळखायचं आपण या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत. आपण सगळे आयुष्यात सुखी, शांत आणि समाधानी राहायचे स्वप्न बघत असतो आणि ते स्वप्न सत्यात रूपांतर करण्यासाठी बरेच वेगवेगळे प्रयत्नही करतो. परंतु तुम्हाला माहिती आहे का की आपल्या प्रयत्नांच्या मार्गात अडथळा कोण निर्माण करतो, ते म्हणजे हे निगेटिव्ह लोक. मग निगेटिव्ह लोक म्हणजे काय, कोण आहेत हे आणि कुठे असतात, यांना ओळखायचं कसं, यावर म्हणजे आज आपण बोलणार आहोत. सोबतच माझं स्वयंपाकसुद्धा म्हणजे मी तुमच्यासोबत जे आहे ना ते शेअर करणार आहे. तर तुम्ही इथे बघू शकता मी झाडांपासून व्हिडिओ सुरुवात केलेली आहे. इतकं छान ग्रीन झाड बघूनच मन अगदी असं प्रसन्न होत असतो. आणि खरं सांगू तर तुम्ही इथे बघू शकता टँगल हार्टच्या कटिंग इतक्या जास्त ब्रांचेस निघाले आहेत ना, म्हणजे खूपच जास्त. आणि सध्या तरी माझ्याकडे फ्लावर्सचं कुठलाही झाड नाही, पण सदाफुली मात्र नेहमी माझ्यासोबत असते. आणि बघा ना, म्हणजे इतकं छोटा होता सदाफुलीचं झाड जेव्हा मी लावली होती तेव्हा, आणि तुम्हाला माहिती आहे मी तुमच्यासोबत शेअरसुद्धा केलं होतं, तरी पण इतके छान फुलं देऊन जात आहे ना की खूपच सुंदर. तर चला आता झालेली आहे सकाळची स्वयंपाकाची सुरुवात. सो आपण कुठे होतो आपण त्या टॉपिकवर बोलूया. सतत आपल्याला टीका करणारे, सतत आपल्याला कमी लेखणारे लोक म्हणजे निगेटिव्ह लोक. मग असे लोक कुठे असतात, ते आपल्या घरात, शेजारी, मित्रमंडळी, सोशल मीडियावर आपल्या अवतीभोवती असतात. आणि त्यांचे एकच काम असतं, म्हणजे त्यांचं ठरलेलंच असतं की समोरच्याचे पाय धरून खेचणे, त्याला मानसिकरित्या खचवणे. आता तुम्हाला असे वाटेल की आपल्या अवतीभोवती, आपल्या घरामध्ये, आपल्या आजूबाजूला बरेच लोक असतात, मग त्यातून निगेटिव्ह लोक कसे ओळखायचे तर ते बघूया. जे लोक नेहमी आपल्याला कमी लेखतात, नेहमी आपल्या यशाच्या मार्गात चुका काढतात, नेहमी आपल्याला टोमणं मारतात, नेहमी तुलना करतात आणि आपण कितीही चांगलं केलं म्हणजे आता हिचं काय नवीन चाललंय, काय करत बसते ही. जेव्हा आपण आनंदी राहतो ना तेव्हा कधीच विचारणार नाही कोणी की कशाला आनंदी आहे, उलट असा विचार करतील कशाला एवढी आनंदी आहे ही आणि खूपच जास्त आगाऊपणा दाखवून घेते. अशा गोष्टी ज्या आहेत ना त्यांना असं वाटते आपला आनंद बघून. पण जेव्हा आपण दुःखी असू ना लगेच येतात आपल्याला विचारतात काय झालं गं, काय कशामुळे तू एवढी दुःखी आहे आणि विनाकारणचे सल्ले आपल्याला देऊन जातात. मग अशा वेळी आपल्याला आपल्या आयुष्यावर काय परिणाम होतो? सुरुवातीला तर त्यांच्या बोलण्याचा आपल्याला काहीच फरक पडणार नाही, पण हळूहळू त्यांचं वाक्य आपल्या मनामध्ये घर करतं. मग काय, सतत निगेटिव्ह ऐकल्याने आपला आत्मविश्वास कमी होतो, मोठा निर्णय घेताना शंका कुशंका वाटते, स्वतःवरचा विश्वास कमी होतो, स्वतःबद्दल निगेटिव्ह विचार येतात, मन उदास राहायला लागतो, कुठल्याच कामात मन लागत नाही. परिणामी आप आपली मेंटल आणि फिजिकल हेल्थ जी आहे ना ती हळूहळू कुठेतरी कमजोर होत जाते. खरं सांगू तर हे प्रत्येक व्यक्ती म्हणजे आपल्या जीवनामध्ये अनुभवलेला आहे आणि प्रत्येक व्यक्ती म्हणजे अशा गोष्टी ज्या आहेत ते अनुभवत असतो. मग यावर मी काय केलं आणि तुम्ही काय कराल यावर मी जे आहे ना ते एक ते दोन असे उपाय तुम्हाला सांगणार आहे. सो या लोकांपासून ना स्वतःला चार हात दूर ठेवायचं, पण तेही कसं ठेवायचं ते पण मी तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे. सो सर्वात पहिला संवाद कमी करायचं, चूप राहायला शिकायचं. चूप राहणे ही सुद्धा एक कला आहे. जेवढं अशा लोकांसोबत आपण बोलणं कमी करू ना तेवढंच सुखी राहू. हळूहळू या लोकांपासून जे आहे ना म्हणजे थोडं हळूहळू बोलणं बंद करायचं, म्हणजे त्या त्यांना पण कळेल की आता म्हणजे ही आपल्या जीवनामध्ये जे आहे ना सुखी राहायला प्रयत्न करत आहे, म्हणून मग ते लोकंसुद्धा आपल्याला म्हणजे आपल्या मागे येणार नाही. त्यानंतर दुसरी, प्रतिक्रिया देणं बंद करायचं. त्याच्या बोलण्याला प्रतिक्रिया म्हणजे महत्त्व देणं बंद करायचं. एका कानाने ऐकायचं आणि दुसऱ्या कानाने सोडून जायचं. जेवढं त्यांना बोललेलं म्हणजे आपण मनावर घेऊ ना तेवढं ते आपल्याला दुखी करतील, तेवढं आपल्याला ते बोलतील. त्यामुळे त्यांना बोलू द्या ना, कारण त्यांच्या बोलण्याला आपण तर थांबवू शकणारच नाही, पण आपण आपलं रिॲक्शन कसं द्यायचं हे आपल्या हाती असतं. त्यानंतर तिसरा पॉईंट म्हणजे सेल्फ केअर. सेल्फ केअरनं खरंच खूप जास्त म्हणजे आता तर या जगामध्ये खूप जास्त गरजेचं आहे. स्वतःसाठी वेळ देणे, स्वतःची केअर करणे, एक्सरसाइज करणे, स्वतःशी सोबत बोलणे, सेल्फ टॉक, त्यानंतर ध्यान, योगा असे विविध मार्ग आहेत ज्यातून आपण स्वतःसाठी वेळ देऊ शकतो. एखादा पुस्तक, एखादी आपली हॉबी, छंद आपण म्हणजे जोपासू शकतो. या सगळ्या गोष्टी स्वतःसाठी करायच्या. रोज दहा मिनिट एक्सरसाइज, ज्यामुळे आपल्याला ऊर्जा, एनर्जी मिळते, आपला दिवस अगदी एनर्जेटिक जात असतो, आपली मेंटल फिजिकल हेल्थ चांगली असते. स्वतःला शांत ठेवण्यासाठी ध्यान करायचं, मग कुठल्या तरी कामांमध्ये गुंत गुंतून राहायचं, एखादा पुस्तक रिकाम्या वेळे पुस्तकात रमायचं आणि स्वतःशी बोलायचं, स्वतःची काळजी जी आहे ना ती करायला म्हणजे सुरुवात करायची.
चला इथे मी माझा स्वयंपाक जो आहे ना तो मी बनवून घेत आहे. सो स्वयंपाकामध्ये आज मी पुरी, आलूची भाजी, त्यानंतर मी थोडं साबुदाणा जे आहे ते बनवणार आहे. सो बघा, आलूच्या भाजीमध्ये जेव्हा मी फोडणी देते ना त्यामध्ये थोडं सोप आणि जिरं आणि त्यामध्ये थोडे धने जे आहे ना कूट करून मी घालत असते, ज्यामुळे आलूच्या भाजीची टेस्ट जी आहे ना ती खरंच खूप छान लागत असते. सो चला, हा स्वयंपाकाचा भाग होता म्हणून म्हटलं चला या, या व्हिडिओमध्ये तुम्हाला एक दोन अशा टिप्ससुद्धा देऊन देते. त्यानंतर आपण परत आपल्या टॉपिकवर बोलूया. सो चौथा पॉईंट म्हणजे पॉझिटिव्ह लोकांच्या संपर्कात राहायचं. खरं तर जेवढे निगेटिव्ह लोक अवतीभोवती असतात तेवढेच पॉझिटिव्ह लोकंसुद्धा असतात. त्यांना बघायचं किती समाधानी असतात ती लोकं, जे आपल्याला समजून घेतात, आपल्याला कधीच कमी जास्तीत जास्त वेळ घालवायचं.
लेखत नाही तसे लोकांसोबत जास्त.
खरं सांगू तर मी या बाबतीत खरंच खूप लकी समजते स्वतःला, कारण असं पॉझिटिव्ह माइंडसेटवाले माझे हजबंडच आहेत, ज्यामुळे ते मला माझ्या चुकांपेक्षा ते मला खूप समजून घेतात. त्यामुळे खरंच मी म्हणजे जीवनामध्ये खरंच मी स्वतःला खूप म्हणजे लकी समजते आणि त्यांच्याकडून शिकण्यासारखं खूप काही आहे. त्यानंतर सेल्फ कॉन्फिडन्स, स्वतःचं मन जपणे आणि स्वतःचं कॉन्फिडन्स बनवून ठेवणे. सो मन हे पाण्यासारखं आहे आणि आपण जेवढी त्यात घाण ओतली ना ते तेवढंच खराब होत जाणार.
पण त्याच पाण्यात जेवढे आपण फुल.
टाकू ना तेवढं ते सुगंधित शुद्ध होणार. मग या मनानं म्हणजे सुगंध ठेवायचं ना, अगदी शुद्धता ठेवायची. निगेटिव्ह लोकांना येऊच कशाला द्यायचं. आपलं मन, आपलं आयुष्य आणि आपलं समाधान कशाला कुणाच्या हातात द्यायचं, ते आपल्या स्वतःच्याच हातात ठेवायचं. शेवटचा आणि खूप महत्त्वाचा जो मी प्रत्येक व्हिडिओमध्ये तुमच्या तुम्हाला सांगत असते ते म्हणजे सेल्फ लव्ह, स्वतःवर प्रेम करणे. खरं सांगायचं म्हटलं तर आपल्याला दुसऱ्यांवर प्रेम करायला शिकवलं जातं, पण स्वतःवर प्रेम करणे हे आपण विसरून जातो. म्हणूनच आपण आपल्या प्रयत्नात थकतो, हरतो आणि स्वतःपासून खूप लांब जातो. स्वतःवर प्रेम करणं म्हणजे सतत स्वतःच्या चुका काढणं, स्वतःला दोष देणं नव्हे, तर स्वतःच्या चुका मान्य करून त्यातून शिकून पुढे जाणे. माझं अस्तित्व माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे हे स्वतःला सांगणे, कारण जोपर्यंत आपण स्वतःवर प्रेम करत नाही तोपर्यंत आपण म्हणजे दुसऱ्यांवर सुद्धा प्रेम म्हणजे दुसरेसुद्धा आपल्यावर प्रेमसुद्धा कधी करणारच नाही. आपण इतरांना वेळ देतो, त्याची योग्यरित्या काळजी घेतो, पण स्वतःसाठी वेळच नसतो आपल्याकडे.
स्वतःवर प्रेम करणं म्हणजे.
स्वतःचं मानसिक, शारीरिक आणि भावनिक आरोग्य जपणे. आपण जर आनंदी असू ना तर पूर्ण घर आपलं आनंदात राहणार. सो असं होतं माझं रुटीन आणि असं होतं माझं काही दृष्टिकोन. जर तुम्हाला यातला कुठलाही पॉईंट असं वाटलं की तुम्हाला यातून काही मोटिवेशन मिळालं असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमच्याकडून मला काही मोटिवेशन घेता येत असेल तर तेही मला कमेंटमध्ये सांगा. काही चुकलं असेल तर नक्कीच मला माफ करा. आणि व्हिडिओ मी इथेच थांबवते, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. So bye friends, have a nice.